देशातील वाढत्या चीनी मालाची विक्री थांबवण्यासाठी लघु उद्योग भारती संघटनेच्या वतीने पुण्यातील स्वातंत्र्यवीर सावरकर स्मारक येथे रविवारी सकाळी चीनी मालाची होळी करण्यात आली.
लघु उद्योग भारती pune ही संघटना राष्ट्रहितार्थ तसंच उद्योगहितार्थ काम करते. मागील काही वर्षात चीनी मालामुळे आपल्या देशातील कोट्यावधी लोकांनी रोजीरोटी गमावली आहे. उदाहरणार्थ गणपती मूर्तिकार, लाईटच्या माळा बनवणारे, राखी किंवा खेळणी बनवणारे आणि तोच पैसा ही जी चीनी लोक आहेत ती आपल्या राष्ट्राच्या विरोधात आणि आपल्या लष्करांच्या जवानांना मारण्याकरता वापरते आहे. सदर माल भारतीय बाजारात लोकांनी घेऊ नये असं आवाहन लघु उद्योग भारती pune या सर्वांनी केलं आहे.
लघुउद्योग भारती ही एक देशव्यापी लघुउद्योजकांची संघटना आहे. सावरकर जयंतीच्या निमित्ताने सावरकरांनी त्यांच्या महाविद्यालयीन जीवनामध्ये देशाच्या स्वातंत्र्य लढ्याचा एक भाग म्हणून विदेशी कपड्यांची होळी केली होती. काळाचा संदर्भ बदलला आहे. आज चिनी मालाचं आक्रमण या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणावरती होत आहे. चौसष्ट लाख कोटी रुपयांचं इम्पोर्ट हे चिनी मालाचं आपल्या देशामध्ये होतं. थोडक्यात आपल्या देशातनं चौसष्ट लाख कोटी रुपये बाहेर जातात आणि फक्त पैसे जातात बाहेर असं नाही, तर तीन कोटी लोक बेजगोर बेरोजगार होतात आणि एक लाख लघुउद्योजक बंद पडले आहेत, लघुउद्योग बंद पडलेले आहेत. त्याचा एक फार मोठा सामाजिक आर्थिक परिणाम या देशावरती होत आहे. म्हणजे एका बाजूला आर्थिक नुकसान आणि दुसऱ्या बाजूला राष्ट्रीय सुरक्षेचं महानुकसान, अशा प्रकारे हा चिनी मालाचा धोका आहे. म्हणून आजच्या निमित्ताने लघुउद्योगांनी सगळ्या जनतेला आवाहन असं केलेलं आहे लघुउद्योग भारतीतर्फे की चिनी मालावर बहिष्कार टाकावा, chini maal स्वतः घेऊ नये, chini maal जो विकत घेत असेल त्याला त्यापासून प्रति परावृत्त करायचं, जे chini maal विकत असतील त्यांना विकण्यापासून परावृत्त करायचं. आणि हे नुसतं नकारात्मक न करता देशातल्या उद्योजकांना, लघुउद्योगांना, महिलांना चिनी मालाला पर्यायी उत्पादन निर्माण करणं, त्याला स्पर्धा करणं, अशा प्रकारचा उपक्रम, अशा प्रकारची एक चळवळ देशभरामध्ये लघुउद्योग भारतीतर्फे घेण्यात आलेली आहे की तशाच प्रकारचं उत्पादन पण चांगल्या क्वालिटीचं उत्पादन लघुउद्योगांनी तयार करावं, असा एक व्यापक प्रयत्न या निमित्ताने लघुउद्योग भारतीने केलेला आहे.
ॲज ए इंडस्ट्रियलिस्ट मागच्या तीन वर्षपासून मी माझ्या ऐंशी टक्का मटेरियल china तून इम्पोर्ट करतो. पण मागच्या वर्षी मी पाहिले की china ची दादागिरी वाया पाकिस्तान टू अरुणाचल प्रदेशमध्ये त्यांचे इन्फिल्ट्रेशन, बऱ्याच गोष्टींनी मला असं वाटायला लागले की आपलं चीनचं मटेरियल वापरून आपला देशवर ग्रो करते. त्यामुळे मी आणि आमच्या मॅनेजमेंटनी असं ठराविक केलं की china व्यतिरिक्त कुठून मटेरियल आणायचं, Japan, Korea, Vietnam, Taiwan, Thailand, बरेचसे कंट्री आहे जे इंडिया फ्रेंडली आहे आणि इंडिया विरोधी नाही. त्यामुळे आज आम्ही एक संकल्प केलेले की आजपासून जेवढं होतं तेवढं चायनीज मटेरियलचा विरोध करायचं आणि लोकल प्रोडक्शनमध्ये प्राधान्य द्यायचं. ते मिळून लघुउद्योग भारती आणि बरेचसे चेंबर मिळून एक ठराविक प्रस्ताव करू आणि इम्पोर्टरो सोबत पण मीटिंग करू की कसं करतायत. त्याचे एक पुढे लांब कार्यक्रम आहे, ते डे बाय डे होईल. धन्यवाद.
चीनी सामानावर बहिष्कार आणि त्याची प्रतिकात्मक होळी असा कार्यक्रम त्यांनी आयोजित केला होता.
बोलू. आज सावरकर जयंतीच्या शुभदिनी ज्या ज्यांनी आपल्याला याची आठवण होती की आपल्या स्वातंत्र्य सै सैनिकांनी रक्ताचं शिंपण घातलं होतं आणि स्वतःच्या शरीरांची रांगोळी घातली होती आणि देश स्वतंत्र केला, तर अशा स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यांच्या बलिदानाला स्मरून आज आपण भारत देश परत एकदा आपला विकला जातोय आर्थिकदृष्ट्या, तर तो सोडवायचा असेल चीनच्या जोखडातनं तर आपल्याला चीनचा माल भारतातला थांबवणं अत्यंत गरजेचं आहे. प्राणपणावर खेळून जर आपण चीनचा माल थांबवला तरच आपला देश स्वतंत्र राहणार आहे, नाहीतर नुसता देश स्वतंत्र पण आर्थिकदृष्ट्या आपण दुसऱ्या ताब्यात गेलेले हे चित्र कायम दिसेल. त्याकरता चिनी मालाचा वापर सर्व ग्राहकांनी थांबवणं आवश्यक आहे, विक्रेत्यांनी chini maal विकणं आवश्यक आहे आणि सरकारने याकरता उपयुक्त अशा उपाययोजना करणं गरजेचं आहे. ह्याच्याकरता लघुउद्योग भारती संपूर्ण प्रयत्न करेल आणि हे ध्येय साध्य करेल अशी मला पूर्ण खात्री आहे. आज चिनी मालाची आपण होळी पेटवलेली आहे, तरी प्रातिनिधिक स्वरूपाने होळी पेटवलेली आहे, तर या होळीचं रूपांतर लोकांच्या संपूर्ण म्हणजे आत्म्यातून chini maal निघून जाईल असं रूपांतर या होळीतून होईल अशी मला पूर्ण खात्री आहे.
या कार्यक्रमामध्ये लघु उद्योग भारती संस्थेचे अध्यक्ष रवींद्र सोनवणे, pune शहराध्यक्ष पांचाळजी, महाराष्ट्र प्रांत कोषाध्यक्ष महेंद्र देवीजी, विश्व शांतीदूत परिवाराचे संयोजक सवने साहेब, महेश करपेजी, दिलीप कुलकर्णी, लुंकडजी, डॉक्टर कामत, उल्का मोकासदार, इरफान आणि चांदभाई इत्यादी सहभागी झाले होते. प्रतिनिधी पियुष बागडे, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन pune metro, Pune.